त्या महिलांना तुम्ही वाऱ्यावर का सोडलं? तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणून तुम्ही जाहीरनामा लोकांना दिलात. आता तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल शब्द उच्चारला तयार नाहीत, त्यांना कर्जमाफी तुम्ही द्यायला तयार नाहीत, त्याबद्दल तुम्ही काय बोलायला तयार नाहीत. तुम्ही सभागृहामध्ये बोललात अध्यक्ष महोदय, ते आपल्या लोकांना निवडणुकीमध्ये तुम्ही बोललात, त्याची पूर्तता ही सरकारने सरकार म्हणून तुम्हाला करायची आहे. गेल्या इतके इतक्या वर्षामध्ये एकोणीसशे बासष्ट सालापासून आज तगायत एवढी मोठी कधी सरकारी पक्षाला मेजॉरिटी मिळालेली नाही, कधीच नाही. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांच्या कारकिर्दीमध्ये दोनशे बारा आमदार फक्त एकदा निवडून आले होते. दादा, आम्हाला दुःख नाही, अजिबात दुःख नाही. मी तर कधीच कोणावर जळणारा माणूस नाही. जे आहे प्रत्येकाच्या नशिबाने ते घडतं, त्याची चिंता करायची गरज नाही. पण अशा पद्धतीनं तुमच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आहे कुठं काय आहे काय? तुम्ही तरुणांकरता सांगितलं, आम्ही लाडका भाऊ सांगितलं, आम्ही लाडकी बहीण सांगितलं, आम्ही लाडकी आजी सांगितलं, आम्ही लाडका आजोबा सांगितलं, लोकांना तीर्थयात्रेकरता नेण्याकरता म्हणून योजना जाहीर केली. आता कुठं अर्ध्या रस्त्यावर सोडलं की काय त्यांना गंगेत नेऊन? त्यांना गंगेत नेऊन सोडलं की काय? तीर्थयात्रा झाली कुठे, गेली कुठे ती? ते झालं काय त्या योजनेचं? ती योजनेचा पत्ता नाही. असं करू नका, असं करू नका. आणि अध्यक्ष महोदय, निवडणुकी तोंडावर तुम्ही सांगितलं की लाडकी माझी बहीण, अरे ते फोटो बघून बघून कंटाळा आला. आता सुद्धा बघितलं ते तिघांचेच फोटो कायम असतात. अरे पूर्वीची काय सरकार झाली नाही काय? काय फोटो, रोज जाहिरात, वर्तमानपत्रामध्ये जाहिरात, टीव्हीवर जाहिरात, कुठल्याही कार्यक्रमावर पत्र जाहिरात, कुठल्याही प्रशस्तीपत्रक द्या जाहिरात. काय चाललंय काय हे? आणि जाहिरात त्यावेळेला त्या लाडक्या बहिणींना असं काय खुलवून टाकला नाही या भावानी आणि सांगितलं की शेहेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही महिला आमच्या लाडक्या बहिणींकरता तरतूद केलेली आहे. किती सांगितलं? शेहेचाळीस कोटी रुपये, शेहेचाळीस हजार कोटी रुपये. यंदाचं यंदाचं बजेट कितीचं आहे? छत्तीस हजार कोटी रुपये. पहिल्या झटक्यात दहा हजार कोटी रुपये कमी झाले. म्हणजे दहा हजार कोटी मिळणाऱ्या बहिणी आता घरी जाणार हे स्पष्ट झालं. प्रत्यक्षपणे खर्च किती झाले? तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये. शेहेचाळीस हजारावरून तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये झालं. मतं घेतली एकवीसशे कोटी रुपये, एकवीसशे रुपये आम्ही पर महिलेला करू पर महिना. आता ह्या बजेटमध्ये त्याचा पत्ताच नाही, आता त्याचा पत्ताच नाही. मुख्यमंत्री म्हणतात पुढच्या वेळेला बघू, दादा म्हणतात मी काय कधी बोललो नाही, एकनाथराव म्हणतात मीच फक्त बोललो, आता मीच एकटा काय करू, हे दोघे एक मतानं झाले तर अशी अवस्था बहुतेक झाली आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या आदितीताई बसल्या तिथं मंत्री महोदया, दोन लाख आणि त्रेपन्न हजार, दोन कोटी आणि त्रेपन्न लाख महिलांचं आपण त्या ठिकाणी दोन कोटी दोन कोटी त्रेपन्न लाख महिला ह्या त्याच्या लाभार्थी त्यावेळेला तुम्ही जाहीर केल्यात. आता तुम्ही ती स्क्रुटिनी करताय आणि स्क्रुटिनी करून त्यातल्या पहिल्या अडीच लाखाची बातमी आली, आता साडेसात लाखाची बातमी आली, हळूहळू दहा लाख महिलांना तुम्ही कमी करणार आहात. आता करणार आहेत मला वाटतं आता पन्नास लाख महिलांना यातून कमी करणार आहात. निवडणूक निवडणुकीकरता बहिणींना कशाला फसवलं? आधी गिड जावं तिकडे दादा तुमचे फोटो, मला लाडका भाऊ म्हणा, मला लाडका भाऊ म्हणा, मला लाडका भाऊ म्हणा, आणि मग त्याच्या पुढे आदिती ताईचे फोटो, ते जाऊ दे तीन भाऊ मला लाडकी बहीण म्हणा, कारण माझं खातं आहे. नाही ते ठीक आहे. जी गुलाबी गुलाबी जॅकेटवर टीका काही लोकांनी केली ती मलाही आवडली नाही, खरं सांगायला गेलं तर त्यांनी शिवलं त्यांच्या पद्धतीने, बिघडलं काय? काहीच बिघडलं नाही, त्यांचं काम झालं, आता त्यांनी काढून टाकलं. <laughs> आणि म्हणून त्याचं काय झालं अध्यक्ष महोदय, आज तरुणांच्या बेकारी करता, हा तरुणांच्या बेकारी करता काही चालू नाही आता, ह्याच्या बजेट बजेटमध्ये उल्लेख सुद्धा नाही. आणि म्हणून गेले, आले ना परत, परत आले काय का तिकडेच राहिले?
भास्कररावजी भास्कररावजी टाइम तुमचा संपत आला, घ्या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्याकडं मी दादांना हीच पुन्हा पुन्हा विनंती करतोय की कुठेतरी तुम्ही ही आर्थिक शिस्त आणा.
खाली बसून बोलू नका.
हे सगळं भावनिक आता बंद करा, भावनिक बंद करा दादा, कठोर घ्या भूमिका, राज्य वाचलं पाहिजे. केवळ अशा पद्धतीचा आता पाच वर्ष तर तुम्हाला काही धोका नाही, काहीच धोका नाहीये. आता आपसातच काय केलं तर फक्त आम्ही काय आता काय आमच्याकडून काय काय होण्याची काही शक्यता काही नाहीये, आणि म्हणून आमच्याकडून काय होण्यासारखी शक्यता नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं दादा हा विचार करू नका. दादा दुसरी गोष्ट तुम्ही या ठिकाणी सांगितलं की दोन रेल्वे स्टेशन जोडण्याकरता म्हणून, मेट्रो स्टेशन जोडण्याकरता म्हणून आम्ही त्या ठिकाणी सरकार मार्ग बांधणार.
बरं बरं, पडळकर नाहीये का? गोपीचंद नाहीये?
सगळे विमानतळ हे एका तुम्ही खाजगी विकासकाला देता, अदानी सारख्या माणसाला सगळे विमानतळ देता, आणि त्या दोन विमान दोन विमानतळ विमानतळाला जोडण्याकरता म्हणून त्या ठिकाणी मेट्रो रेल तयार करणं किंवा त्याला त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी तयार करणं ही जबाबदारी शासनाची का, सरकारची का?
ठीक आहे.
ज्यांना हे विमानतळ दिलेले आहेत त्यांची ही जबाबदारी आहे दादा. आपण त्यांना कशा करता तयार करून द्यायचं? उद्या तो उद्या म्हणेल की मला मेट्रोचा मार्गिका टाकून द्या, लाईन टाकून द्या, तो ट्रॅक आम्हाला टाकून द्या. आपण त्यांना देणार आहोत का? त्यांना आपण देणार आहोत का? आणि म्हणून ही जबाबदारी सरकारनं आपण कशा करता घ्यायची याचा सुद्धा विचार हा सरकारने त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर इथं इतक्या मोठ्या योजना सगळ्या तयार करून ठेवलेल्या आहेत. एकच उदाहरण तुम्हाला मी सांगतो की इथं महिलांकरता छत्तीस हजार कोटी रुपये आम्ही देणार म्हणून सांगतात, आणि प्रत्यक्षपणे सरकारचं महिला
पंचवीस मिनिटं झालीत, पाठीमागच्याला मग दोन दोन मिनिटातच बोलावं लागतं.
बोला बोला बोला, कंटिन्यू करा.
साधारणपणे साधारण साधारणपणे हा पहिला इतिहास असा आहे की पहिला वक्ता असतो तो जवळजवळ दोन दोन तास बोलतो. मी बोलणार नाही तेवढं, पण दोन दोन तास बोलतो.
तुमच्या पक्षाच्या मागच्या आमदारांना बोलायला वेळ मिळावा म्हणून वाजवले.
मग आपण एक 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 एकच मिनिट रोहितजी, आपण वेळेचं कुठे विभागणी केलीत मग?
बोला बोला बोला. पंचवीस मिनिटं झाले, तीन तास आहे का इथं?
नाही नाही असं नाही अध्यक्ष महोदय, वेळेची विभागणी आपण केलीच नाही.
आज तीन तासाची चर्चा आहे.
आणि आणि दुसरी गोष्ट, एक चुकीची पद्धत पडली आहे. असे प्रस्ताव ज्या वेळेला येतात त्यावेळेला पन्नास पन्नास टक्के वेळ वाटण्याची प्रथा आहे, पण आता तीही बंद पडली आहे. विरोधी पक्षाला काय इथं सभागृहात काही स्थान आहे की नाही आहे?
बोला बोला ना तुम्ही, कंटिन्यू करा.
ठीक आहे रे बाबांनो, तुम तुम्ही ठरवाल तो नियम,
भास्कररावजी बोला.
तुम्ही ठरवाल तो नियम. म्हणून मागच्या वेळेला दादाने एक धाडस दाखवलं होतं, इथं बोटीला धक्का मारला, स्पीडनीच्या दादानी सांगितलं होतं की असे काही प्रसंग घडतात त्यावेळेला
माननीय भास्कररावजी, वेळ वाया जातो तुमचा, बोला.
तो, तो जावा म्हणूनच वाट बघताय तुम्ही. आणि अध्यक्ष महोदय, आ फक्त वेळ जात आहे का आणखी काय तुमच्यातलं देत आहे? आणि म्हणून महिला बाल विकास महिला बाल विकास अध्यक्ष महोदय, महिला बाल विकास करता म्हणून इथं छत्तीस हजार कोटी रुपयाची आपण तरतूद केलेली आहे, म्हणजे केलेली आहे, पण प्रत्यक्षपणे म्हणजे ह्याला लाडक्या बहिणींकरता छत्तीस हजार कोटी रुपये आपण देणार म्हणून सांगितलं आणि आपण प्रत्यक्षपणे तरतूद किती आहे बजेटमध्ये? एकतीस हजार आणि नऊशे सात कोटी रुपये. म्हणजे एकतीस हजार आणि नऊशे सात कोटी रुपये महिला बाल कल्याण विकासाकरता संपूर्णपणे तरतूद आणि त्यातले छत्तीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना देणार. हे कसं काय गणित तुम्ही बसवणार ते तुमचं तुम्हालाच माहिती. क्रीडा विभागाला आपण फक्त पाचशे सदतीस कोटी रुपये फक्त दिले दादा. आपण म्हणाल की मी पुरवणी मागण्यामध्ये करणार आहे. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाला फक्त पाचशे सदतीस कोटी, एवढा दमदार माणूस, सगळ्यात चांगल्याशी चांगला वागणारा माणूस, कधीही कोणाशी वाईट न मागणारा माणूस, खरा खेळ खेळणारा माणूस, त्याला पाचशे सदतीस कोटी रुपये. त्यांनी एवढा चांगला खेळ खेळला खेडमध्ये, इंदापूरमध्ये आपण बघताय, आणि त्याला विचारला फक्त पाचशे सदतीस कोटी. आपण दुग्ध व्यवसायामध्ये फक्त पाच कोटी रुपये, दुग्ध व्यवसायाला फक्त पाच कोटी रुपये. हे आपलं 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 दादा आपण दिलेली आकडेवारी आहे, मी घेतलेली नाही. दुग्ध व्यवसायाला पाच कोटी रुपये. मराठी भाषेचा फार आपण गौरव करतोय. आपण त्या ठिकाणी आपल्या भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. पुऱ्या वर्षाकरता दोनशे पंचवीस कोटी रुपये.
खारभूमी, खारभूमी दादा कोकणाचा आपण उल्लेख नाही केलात, मी कोणाच्या विरोधात नाही, पण आमच्या कोकणामध्ये खऱ्या अर्थानं सातशे वीस किलोमीटरचा भाग असल्यामुळं खारभूमीच्या विकासाकरता आम्हाला तुम्ही पैसे दिले पाहिजे होते. पण तुम्ही त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याला, मला कोणाबद्दलही द्वेष नाही, पण इथं तुम्ही कोकणामध्ये दादा त्या खारभूमीच्या विकासाला सुद्धा पैसे द्या हे तुम्हाला मागतो. फक्त दिले का किती? एकशे तेरा कोटी रुपये, एकशे तेरा. कामगार, आज आपण कामगारांचं सांगतोय पन्नास लाख रोजगार करणार, चाळीस लाख लोकांचा रोजगार करणार, आपण सांगतोय चाळीस लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट करणार आणि पन्नास लाख रोजगार आम्ही तयार करणार. जादूगार सरकार, जादूगार सरकार. आणि पैसे किती दिलेत? एकशे एकाहत्तर कोटी रुपये, फक्त एकशे एकाहत्तर कोटी. पशुसंवर्धन करता तीनशे नव्वद कोटी. अशा पद्धतीच्या ह्या रकमा फक्त तुम्ही दादा दिल्यात. वास्तविक हे प्रगत राज्याचं हे लक्षण नाही, हे प्रगत राज्याचं लक्षण नाही. ज्या ठिकाणी मूलभूत अशा पद्धतीच्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे आणि त्या मूलभूत गरजा गोष्टी पूर्ण करून महसुलामध्ये वाढ करण्याची जिथं आवश्यकता आहे तिथं मात्र आपण हात आखडता घेतलेला आहात. आणि म्हणून याचा पुन्हा एकदा कधीतरी विचार करण्याची गरज आहे, याचा विचार करण्याची गरज आहे. मी फार काय या ठिकाणी राजकारणावर बोलायचं ठरवलं होतं, पण राजकारणाचं मी जनरली बोलत नाही दादा, परंतु आपण या या ठिकाणी आम्हाला कोकणाला विमानतळाचा उल्लेख केला, मागे दिलेले एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये फक्त खर्च होत आहेत म्हणून सांगतायत. आज रत्नागिरी सारखा जिल्हा आहे, प्रगत जिल्हा आहे, एक फक्त रस्त्याची वाहतूक सोडली तर रेल्वेची वाहतूक फ्रिक्वेन्सी फार कमी आहे. जर विमानतळ दादा लवकर जर कार्यान्वित झाला तर आम्हाला खूप त्याचा फायदा होईल. कारण जवळपास तुम्ही जरी म्हटलं असलात की चिपीचा विमानतळ तो सिंधुदुर्ग आहे, तोपर्यंत आम्ही सिंधुदुर्गाला पोहोचण्यापर्यंत आम्ही मुंबईमध्ये बाय रोड पोहोचू, इतका तो लांबचा आहे. आणि म्हणून रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं तो विमानतळ सुद्धा तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर कार्यान्वित होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा. तुम्ही नेहमीच प्रत्येक वेळी सांगता आणि तशा तळमळीनं तुम्ही काम देखील करता. मी तुमच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. आजही मी तुमच्या समोर बसत असताना मी तुमची भावना बघत असतो की आपण कोकणाला काहीही देत नाही असं तुम्ही नेहमी सांगत असता. इतर भागाला देतो तसं कोकणाला काही देत नाही, कोकण सबसिडी घेत नाही, कोकणामध्ये बँकेचं कर्ज घेतलं तर एका पैशानं बुडवत नाही, त्यामुळे कधी मदत करायची वेळ आली तर त्याचे हप्ते रिशेड्यूल वगैरे करायचे असेल तर कोकणाला संधीच देता येत नाही, कोकण कोणाचाही महसूल बुडवत नाही. पण दादा तीन गोष्टी करता मी सभागृहामध्ये दहा वर्ष सरकार कोणाचाही असू दे, माझी भावना कधी बदलत नाही, माझे विचार कधी बदलत नाही. मी दहा वर्ष तीन गोष्टींकरता तुमच्याकडे प्रामाणिकपणे हट्ट धरतोय की कोकणाची आर्थिक वृद्धीकरण जर करायचं असेल, कोकणाचं अर्थकारण जर सुधारायचं असेल तर पर्यटन, मत्स्य आणि त्या ठिकाणी फळबागा, या तीन गोष्टींकरता तुम्ही दादा कधीतरी स्पेशल पॅकेज द्या, ते परतीचं द्या, आम्हाला कायमस्वरूपी देऊ नका. मी स्पष्टपणे सांगतो, आम्हाला नको कोणाचा उधार, आम्हाला नको कोणाचं कर्ज. आम्हाला पाच वर्षाकरता तुम्ही वीस हजार कोटी रुपये जे आमचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे, ज्या आम्हाला मूलभूत सोयी सुविधा करायच्या आहेत, त्याच्याकरता वीस हजार कोटी रुपये आज दहा वर्षे मी मागतोय. वीस हजार ते परत बोलीवर घ्या, परत फेडीवर घ्या, कारण आमचा कोकण म्हणजे डॉलर भूमी आहे. आज मासे आम्ही परदेशामध्ये पाठवतो, आपल्याला डॉलरच्या रूपानं करन्सी आपल्या देशाला आणण्याचं काम आमचा कोकण करतो. आज आंबा आम्ही बाहेर पाठवतो, डॉलरच्या रूपानं आम्ही तुम्हाला करन्सी देशाला देण्याचं काम आम्ही करतो. आज पर्यटक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येतात, ते कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात येतात, ते पर्यटनाच्या माध्यमातून डॉलर आम्ही देण्याचं काम तुम्हाला करतो, करन्सी देण्याचं आम्ही तुम्हाला काम करतो. प्रत्यक्षपणे ही डॉलर कोकण म्हणजे माझा डॉलर भूमी आहे. पण आमच्या राजकीय अभिनिवेशामुळे असेल किंवा आमच्या काही चुकींच्या भूमिकेमुळे असेल, हा कोकण मागे राहिलाय हे तुम्हालाही मान्य करावं लागेल. दादा थोडं कोकणाकडे लक्ष द्या. राज्याचं अर्थकारण सुधारण्याकरता कोकण तुम्हाला मदत करेल एवढी कोकणामध्ये क्षमता आहे. कारण कोकणामध्ये आज गेले कित्येक वर्ष आम्ही काजू एकाधिकार खरेदीची योजना आम्ही मागतोय. आंब्याला त्या ठिकाणी कुठेतरी रायपनिंग वगैरे सेंटर उभं करा म्हणून आम्ही सांगतोय. ताबडतोब तर आंबा परदेशात जाईल अशा पद्धतीची काहीतरी व्यवस्था करा असं आम्ही सांगतोय. तुम्हाला आम्ही सांगतोय की पोपळीच्या बागा म्हणजे सुपारीच्या बागा, नारळीच्या बागा आमच्याकडे आहेत. आणि कोकण हा नेहमी स्वच्छतेमध्ये राज्यामध्ये एक नंबर आहे. कोकणामध्ये कधी तुम्हाला घाण दिसणार नाही, स्वच्छ कोकण आहे. आणि त्याचबरोबर आदरातिथ्य कसं करावं हे कोकणाकडून शिकावं. मी कोणाचाही द्वेष करत नाही, मी कोणालाही कमी लेखत नाही, पण आदरातिथ्य कसं करावं हे कोकणाकडून शिकावं. आणि त्याचबरोबर कोकणातल्या आमच्या ज्या भगिनी आहेत या भगिनींच्या हातचं जेवण जेवून बघा, वेगवेगळ्या प्रकारचे उत्तम पदार्थ कसे करावे ते सुद्धा कोकणाची खासियत आहे. आणि म्हणून आलेल्या माणसाचं पाहुणचार करून पर्यटन कसा वाढवावा हे कोकणाकडे कोकणाकडे कौशल्य आहे. दादा मी त्या ठिकाणी पालकमंत्री असताना तुमच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांनी एक सूचना केली की ज्या पद्धतीनं लंडनमध्ये ब्रेड अँड बटर अशा पद्धतीची योजना आहे, ती योजना मी माझ्या मतदारसंघामध्ये घरोघर राबवली, घरोघर राबवली. आज प्रत्येकाच्या घराला लाखो रुपयाचा इन्कम आपण करून दिलाय, लाखो रुपयाचा. काय योजना आहे ती? की एखादा जाणारा पर्यटनचा माणसं असतील, कोण नवीन जोडपी वगैरे असतील.
तीस मिनिटं झाले.
बरं बरं एक पाच सहा मिनिटं, पाच सहा पाच सहा. आणि दादा तुम्ही ते ऐकून घ्या, कारण तुम्ही ते करता म्हणून मी तुमच्याकडे आग्रहाने सांगतो, सरकार कोणाचंही असू दे तुम्ही मदत करता. आणि म्हणून त्या घरामध्ये जर नवीन एखादा कपल जाणार असेल किंवा पर्यटक जाणार असेल तर त्यांनी घरामध्ये राहावं, त्या घरच्या लोकांनीच त्यांना जेवण द्यावं, त्या घरच्या लोकांनी त्यांचा पाहुणचार करावा आणि हॉटेलच्या दरापेक्षा थोडे पण हॉटेलच्या दराच्या बरोबरीनं पैसे घ्यावे अशी ती योजना आहे.
त्याच्याकरता दादा त्यांना कमर्शियल लाईट बिल आपण देत नाही, त्यांना कुठलीही परमिशन घ्यायची आवश्यकता नाही. फक्त एकच की रिक्षेवाला असेल, आणखीन कोण असेल, काय असेल, तर त्यांनी कोणाची छेडछाड काढू नये, त्यांना सुरक्षितता वाटली पाहिजे, याची हमी घेऊन आपण इतकी चांगली ती योजना राबवली. त्यामुळे घराघरातून एक आर्थिक अशा पद्धतीची सुबत्तता आली, आर्थिक सुबत्तता आली. दादा ही योजना संपूर्ण कोकणाकरता राबवा, सगळ्या कोकणाकरता राबवा. कोकणाची आर्थिक स्थिती खूप सुधार सुधारेल. कोकण काही पैसे मागत नाही, तुम्हाला माहिती, बँकेची कर्ज पण घेत नाही, काही घेत नाही, हे पुन्हा पुन्हा काही सांगण्याची गरज नाही. दुष्काळ आला, पाऊस जास्त आला, कमी आला, तो कधीच काही मागायला येत नाही. झालं ते आपल्या नशिबान झालं असं म्हणतो. दोन हजार एकवीसचा महापूर तुम्ही बघितलात, अख्खं कोकण उद्ध्वस्त झालं, चिपळूण उद्ध्वस्त झालं, महाड उद्ध्वस्त झालं, खेड उद्ध्वस्त झालं, कोणी एक रुपया मागायला आला नाही. आपल्या नशिबान झालं, आपल्या नशिबान झालं, कामाला लागले सगळे. आणि म्हणून याला मदत करा आणि आर्थिकदृष्ट्या त्याला सक्षम करा अशा प्रकारची विनंती करतो. मासेमारी करता मदत करा ही तुम्हाला विनंती त्या ठिकाणी करतो. बा फळबागांकरता मदत करा. आता फळबागाचं यंदा चांगल्या प्रकारचं हवामान होतं, पण आता प्रचंड उष्णता आहे, प्रचंड उष्णता आणि ती उष्णता असल्यामुळं असे आंब्याचे आंबे गळून पडतात, तिथं गळून पडतात. आपल्याला असं वाटतं की कोकणाची माणसं पण ना, मी अनेक वेळा सांगितलं दादा, पहिली पेटी गेली, पहिली पेटी गेली वीस हजारला गेली, पंचवीस हजारला गेली, आणि शेवटचा आंबा तीस नि चाळीस रुपये किलोन जातो, किलोन. मी प्रत्येक वेळी सांगतो, अरे मेल्यानो हे नका सांगत बसू, सगळ्यांना असं वाटतं की प्रत्येक वेळी तुम्हाला वीस हजार रुपयाचीच पेटी जातीये. आणि दुसरी गोष्ट, हा जो आंबा आहे दादा, हा सगळ्या कोकणामध्ये होत नाही, आमच्या चिपळूणमध्ये होत नाही, तुम्हाला माहिती आहे. जिथे म्हणून लॅटरेट स्टोन आहे, म्हणजे जांभा दगड आहे, आणि जिथे खारी हवा आहे तिथेच फक्त हा आंबा होतो. सगळ्या कोकणामध्ये सगळ्यांचा आंबा होतो असं नाही, पण एक समज आहे की सगळ्यांच्याकडे हा आंबा होतो. आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा एकदा कधीतरी विचार करा, एकदा बैठक तुम्ही लावा, चांगले एक्सपर्ट कोणतरी बोलवा, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि त्याच्यावर सुद्धा आपण मात करू अशा प्रकारची विनंती करतो.
सीमाताई हिरे,
आणि म्हणून दादा ह्या बजेटच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की सगळ्यांनी एक आर्थिक शिस्त आणा, तुम्ही खरंच शिस्त आणा, प्रशासनावर वचक बसवा, खरंच बसवा.
गोपीचंद पडळकर,
एक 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 मिनिट, एक मिनिट, एकच एकच आणि एकच सूचना करतो तुम्हाला दादा, की एमएससीबी मध्ये तुम्ही एमएससीबीचे मंत्री होतात, एमएससीबी मध्ये सेक्शनल इंजिनियर पासून एक मिनिट, एक ताई एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एमएससीबी मध्ये जो सेक्शनल इंजिनियर खालचा छोटा इंजिनियर असतो त्याचा जो फोन नंबर आहे, अरे सुरेशजी ऐका ना जरा एक मिनिट हो, मी शेवटची सूचना करतोय.
राहुल आहेर, राहुल आहेर, आमदार राहुल आहेर. अहो बत्तीस मिनिटं झाले भास्करराव, मागच्या मागच्या लोकांना वेळ मिळाला पाहिजे ना.
हो बाबा, शेवटची सूचना करतो, ऐका जरा.
तर दादा, त्या एम एस सी बी मध्ये जो ज्युनियर इंजिनियर असतो त्याचा फोन नंबर जो असतो तो सीईचा पण फोन नंबर एकच असतो.
राजन नाईक, आमदार राजन नाईक.
आता लँडलाईन संपले, ऐका जरा एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट ऐका जरा. आता लँडलाईन संपलेत आणि म्हणून कुठेही त्यांना ट्रेस करायचं असेल तर त्या नंबरवर आपल्याला कुठेही ट्रेस करतो, कारण त्याची बदली झाली तरी नंबर तिथे तिथेच राहतो तो. त्या तशाच पद्धतीनं राज्यातल्या सगळ्या खात्यामध्ये पोलीस स्टेशन असेल, बीडीओ असेल, तहसीलदार असेल, यांच्या कलेक्टरपर्यंतचे नंबर जर तेच ठेवलेत, अधिकारी बदलला तरी नंबर तेच, तर लोकांना संपर्काला खूप चांगलं जाईल. कारण आता लँडलाईन हा विषय संपून गेलेला आहे आणि म्हणून अधिकाऱ्यांना ट्रेस.
माईक चालू करा.
अध्यक्ष महोदय.